नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो, मी आज आहे गावाकडे आणि माझ्या आता रेग्युलर व्हिडिओ येत येत असत. माशांची झाली, कुर्ल्यांची झाली, आता ही राखण्याची असा व्हिडिओ. म्हणजे राखण म्हणजे काय किंवा राखण कशाक देतात ह्या तुमका आता भाईच्या पण सांगतले, तर तुम्ही बघा. चला सांगा, राखण म्हणजे काय?
राखण म्हणजे आता आम्ही कोंबो आणून जाता हाव कनेडीक काय आणि कोंबो आणतलो आणि त्याच्यानंतर वर्षाची राखण मावळ्याची मावळे वसाची वर्षाची राखण देतलो.
हां. हम्म. हम्म.
संध्याकाळी आम्ही तो आता जाऊन कोंबो आणतलो आणि संध्याकाळी कोंबो कापतलो. त्याच्यानंतर त्याची पुढची माहिती तुमका आम्ही देवतो. हां, गारणा बिरणा घालतलो, काय देवाक नारळ देतलो, देवाक कोंबो देतलो.
हां, गाराणा बिराणा दिसतला. ही राखण कशाक देतात सांगा जरा.
ही राखण वर्षाची राखण असता. ही वर्षाची राखण म्हणजे तो देव जो आहा ह्यो वर्षभर त्याचे त्या भात्याची राखण राखवालीक धरतलो, याच्यासाठी राखण देवची असता.
अच्छा. तर चला मित्रांनो, आता मी जातो कोंबे आणू. राखणी कोंबो देवचो लागता, कोंबो आणून जातो कनेडेक. तुमका दाखवतोय किती रुपयाक भेटता कोंबो इकडे कोकणात. चला तुमका दिसतला सगळा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ व्हिडिओ तुमच्या पाहुण्यांका शेअर करून टाका, त्यांका सबस्क्राईब करून सांगा. चला जाऊया कनेडेक. मित्रांनो, आता आम्ही कनेडेत इलाव, कोंबडो बघताव. आता असाव आम्ही सावंत चिकन सेंटरच्या थंय इलाव, बघूया कोंबडे किती गावतात ते. कसे होतो कोंबडे?
चला, तीनशे तीस रुपये किलो.
कोंबडे कसे होत? मित्रांनो, तीनशे तीस रुपये किलो एक कोंबो.
हम्म.
बघूया खायचे घेतात ते बघा.
या.
काढा बघूया, एक किलो सव्वा किलो असे बघा, दोन होय.
हो, असा देते देते. किती आहे तुमका? दीड किलो तीस ग्राम. चला ना तेवढा.
हा होय.
दोन आठशे पन्नास.
मित्रांनो, दोन कोंबे घेतला नऊशे रुपयाचे. तर जाताव घराकडे, तुम्हाला दाखवते घराकडे जाऊन काय काय होतं आता. चला तर मित्रांनो, आम्ही आता कन्नडेवरनं इला असाव आणि आमचे मित्र आता वाळात गेले आहेत मासे पकडू. तुमका दाखवतोय मासे काय काय गावले ते. तर चला थंयच जातो व्हाळ डायरेक्ट आपण. तिकडे आहोत, ते मासे पकडतात.
बाकी दोन सुट्टी होते.
एकच आहे गाडी, तीन आहे.
काढ बाहेर काढ रे, बाहेर काढ ना, बाहेर काढ, बाहेर काढ.
दोन तीन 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 तीन. माझे ते मेली वाटावी डबल
रांडेचे आमचं नाव येऊ का या?
कसली हा बघ खतरनाक
डबल टिबल झालं ना.
थांब थांब, आणखी का?
आणि दोनच.
खतरनाक अरे
कारण्या हा आपलं डबल मला ते मेली आतमध्ये वाटत नाही.
अजून एक. अजून एक.
आणि अजून
अरे काडी म्हणजे मासा असतो, माशासारखं तोंड असते बघ.
हा मग
मासत तो.
होय.
हे काटे बघ असले आहेत वरती,
हम्म.
रांडेचे आमचा व्हिडिओ काढ,
आणि एक.
खतरनाक भेटले रे.
आमचा व्हिडिओ काढ.
आयला दाखवू नको,
रांडेची लावशी डांका रांडेच्या.
दाखवू तर काय नाही.
हे मासे वरती.
मग काय बोलताना नाही काढला व्हिडिओ.
नाही तर रांडेच्या लावशी डांका.
तर मित्रांनो आता वाजले असत सहा आणि आता जातो आम्ही कोंबे कापूक, म्हणजे राखान देवची आहे ना त्याचे दोन कोंबे असत ते कापूचे असत, तुमका दाखवते आता जाऊन. चला मित्रांनो आता कोंब्याचे पाय सोडतो ते बघा. आता आम्ही आमच्या तयारीक लागता राखान देवच्या. हे बघा गावठी आहे ना हो, गावठी कोंबो बघा.
हम्म. गावठी गावठी बघ, हारू बघ त्याची कलर बघ,
आरो बघा, हे बघा आरो कलर पण चांगलो. चला जाऊया मित्रांनो.
कलर बघ.
ह्यो भाचो असा आता ह्याची आता ह्या करूचा, तो चल रे बघा, चल चल. अरे उभो
बाबा तुलिंगा जाईना रामना माझ्या संस्कृती काय माझ्या पूर्वचाळो भाव माझ्या तू नाही देवाचो चाळो माझ्या समर्था समर्था.
मोठा गेला.
तर आज माझ्या समर्था ह्यो माझो नातू माझ्या समर्था दारस्ते काय आज ही तुझी वर्षाची राखण देत असे माझ्या समर्थ आपलं ह्यो नाल ह्यो नारळ आणि ह्यो भक्ष्य आज चाळ्या तुका ह्यो भक्ष्य आणि आज तू मर्यादित क्षेत्र जांबो माझ्या समर्था ह्यो तुका नारळ ह्याप्रमाणे ह्या हैसर शेळ्या डाळा ठेवलेला असा. आज माझ्या समर्था काय जरी असलं तरी जाप मैमानता पै पंचाक्षी करणी करणी जाती काय जरी असले असा दावा काय असला असा चाळेगत असला तरी ती तुझ्या पायामुळा घालून ठेवून आज ह्या लेकरांका माझ्या समर्था येतपासून मुंबईपर्यंत जी असत लेकरा त्यांची तो सांभाळ आणि ही वर्षाची तुझी मावळे वर्षाची आपली ही राखान तू भागून घे आणि पुढे त्या लेकरांका माझ्या समर्था दया राखवाली करून बरा कर ह्यो गाव. त्याचप्रमाणे तू न्हयदेवाच्या ताळ्या माझ्या समर्था ह्यो तुका आपलो राखणे तो ह्या नातवाचो माझ्या समर्था दारस्ते कर. तर ह्या नातवाबद्दल माझ्या समर्थ ह्यो आपलो राखण्याचो तुका भक्ष देता असे. आज या ठिकाणी माझ्या समर्था तो असा त्या दारस्ता भूमीची समज घाल, तुझी समज घे, त्या ताळ्याची समज घालून माझ्या समर्थ ह्या लेकराची ही आपली वर्षाची जी राखण असा ही राखण तू मान्य करून घे आणि पुढे दया राखवाली करून बरा आता कर.
होय महाराजा.
खोबरं तरी ठेव, नाही तर रखा उडू वाटते. ते आता दुसरं आणतो.
तर मित्रांनो आता आता एक राखण देऊन झालेली असा, आता दुसरे कोंबो येतात ते त्याची पण देवची असा, ता पण तुमका दाखवते कारण तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघित राहा.
त्या देवाची बाबा तू मालवणचा देव माझ्या समर्थता, तू तू माझ्या समर्था. तर आज या ठिकाणी माझ्या समर्थ ह्या शिवडा भूमीतून आज माझ्या समर्था तुझी राखण देता असे. आज या ना माझ्या जिल्ह्याची राखण माझ्या समर्था आज आजोळच्या देवाची माझ्या समर्था राखण देता असं. आज या चाळ्यात माझ्या समर्था ह्यो भक्ष देता असं आणि त्या माझ्या समर्था मर्यादिक नारळ ठेवला असं. आज माझ्या समर्था त्याच्या पाठी जरी काय कोणती जैजाप मैवंता पैपाच्याशी करणी धरणी काय जरी आबाई चाळेगत काय खोटी नाटी काय कोणी सोडलेला असाल त्याचा तू माझ्या समर्था चाळ्या तुझ्या पायामुळा घालून ठेव. आज त्या चाळ्याची आणि आज सोडवभूमीच्या चाळ्याची माझ्या समर्था एक करून आज माझ्या समर्था ह्यो जो काय नाल बघतो त्याच्या राखणे माझ्या समर्था तू मान्य करून घे आणि त्या पुढे त्या पाठी काय जरी इडा बिडा असाल तरी तू तुझ्या पायामुळा घालून ठेव. आज या ठिकाणी माझ्या समर्थ ह्यो भक्ष देता असं हो मान्य करून घे आणि ही वर्षाची तुझी आपली राखान तू मान्य कर आणि त्याप्रमाणे माझ्या समर्था पुढे दया राखवाली करून बरा कर. त्याचप्रमाणे तू चाळ्या माझ्या समर्थ आज हे श्रेष्ठ तू शिवडो भूमी आज त्या भूमीचे हे मी समज घातला असे आणि माझ्या समर्थ ह्या त्या भूमीवर तुझ्या तुझ्या थाळासून तुझ्या भूमीतून ह्या माझ्या समर्थ ही राखान भागवता असं ही राखान तू आपली मान्य करून घेऊ लाव आणि माझ्या समर्था त्या लेकरांका आज तुझ्या माझ्या समर्थ दया राखाली करून त्याच्या किल्ल्याकर तुझा तुझ्या कामधंद्यात माझ्या समर्थ पुढे दया यश देऊन पुढे दया राखाली करून बरा करू बरा कर रे महाराजा आणि माझ्या समर्थ ह्यो आपलं नाल लक्ष मानून घे.
पहिली पिसा काढा.
हा आरड घालू नको लई.
माझी जाता ना
हट हट हट.
तर बघा इल्या काय
बघूया खोबरा की तडे जिजा घरात.
दोन्ही पण बघा.
हम्म दोन दोन हट हट.
हट.
ह्याच्यातलं ताकद.
चला मित्रांनो, आता दोन कोंबे कापून झालेले असत, राखण झालेली असा. आता आम्ही घरातच बघूया काय होतं, आता काय करतात तर बघूया. चला जाऊया.
दादा खय.
तर मित्रांनो आता आम्ही थंय दोन कोंबे कापला, दोन कोंबे राखणे दिला होता त्यांका. आता घरातली काय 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 करतात बघूया, चला जाऊया. हा मित्रांनो, वाटप काढून घेतल्या ना, या आमचा आका असा ताई या. हे बघा, किती एक दोन तीन तीन ह्या आहेत, नारळ काप कापल्याने आहेत. हे बघा, हे कांदे कापतो तकडे आणि तकडे काय कर भाईचे काय करतो का बघूया. मटण नीट काय गेले सांगा माका इस्तावत असते. मित्रांनो हे बघा, आता कोंबडो इस्तावूक सुरुवात केल्याने याकडे. हे बघा, हे बघा पिसा काढूक सुरुवात केल्याने. हे बघा, एवढी पिसा काढून झाली, माका माहित नाही होता, मी बाहेर झोपलेलो आहे. हे बघा, दुसरं खाया हा तकड्या.
तो काय अजून हा अजून शोधित.
आणि ह्यो कडे राखण करताय हो बघा होय बसान, आणि याकडे पिसा काढतो कोंबड्याची. चला.